आहे ना बकासुर? काय सांगशील, कसं आहे नेमकं पुढे धरायला?
नाही, बैलाचं एक वैशिष्ट्य आहे की आता जर खालून पळून आला, जी निकाल रेष असते ती निकाल रेष झाली ना की त्याचा तो आपोआपच थांबतो.
मेन काम पुढे आहे का धरणारच? हा. हम्म. हा.
आणि जर एखादा म्हणजे त्याच्या संग जर इजरा बैल असेल जो वर थांबत नसेल तरी त्याला थांबवायचा प्रयत्न करतो तो, म्हणजे पुढे जातो थांबतो जातो थांबतो,
हम्म. तरच पुढे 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 धरायचं पण ताप असं काय नाही ना.
काय नाही म्हणजे अडचणीत जात नाही कुठं तो.
मी बघितलं तुम्हाला की तुम्ही तो गती काय ना पुढं असते, एक गाडी पशी असतो, एक ते थांबायला लागतं ना आपल्या सतर्क बैल कुठं जाते, गाडी कुठं जाते नेमकी पाहिलं ना.
हो, नाही बैलाची पण काळजी घ्यायला लागते.
हम्म.
मध्ये लागलं होतं बैलाला तेव्हा पण मग एक हे झालं की लागलंय परत मग एक हे झा-
त्या माहिती आहे मला पुढे आल्यामुळे आहे ना. मित्रांनो बकासुर शेठ नमस्कार.
नमस्कार.
ही सगळी टीम हा बक्याडॉनची टीम ना, काय सांगाल आज कसं कसं एक नंबर केला ठीक आहे बरं.
हो, नाही आनंद आहे, या जोडीचा इतिहासच आहे. जेव्हा जेव्हा पळाली तवा तवा एक नंबर केलाय.
हा हा ही सगळी तुमची टीम आता बघितलं मी आता नंतर राव सगळी टी शर्ट बिशर्ट एकदम खतरनाक दिसत होतं राव.
हो,
काय सांगाल टी शर्ट प्रिंटिंगचं कुठं नियोजन काढलं होतं काय?
नाही ते आपण अं, पेडगावच्या टायमिंगला शर्ट छापले होते, तर अं, त्यांनी पण सांगितलेलं की आम्हाला शर्ट छापले की आम्हाला हमखास द्या म्हणून.
हा. हम्म.
मग त्यांना पण शर्ट दिले आणि सगळी शर्ट घालून येतात.
हा. काय सांगाल बकासुर बद्दल? मला वाटतं तुम्ही जे तिघं बसलाय पुढे ते कंटिन्यूच असतं गोट्यावर आहे ना, काय सांगाल बकासुर बद्दल?
हो,
आज घरातल्यांचं फोन बिन काय कसं?
नाही फोन बिन वगैरे येतात, कोणत्या गटात आहे काय काय चाललंय ते, मग आनंद आहे त्यांना पण गुलाल झालेला.
हा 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 गुलाल झालेला ना.
हो
काय सांगाल बाकीचं मला? आणि तेवढं आहे बरं का, ही गाडी जवळ जवळ आली आहे का नाही एकत्र, तवा तवा इतिहास केला आहे ना.
हो हो, जेव्हा जेव्हा मग पळालीत ना तवा तवा छकड्याने एक नंबर केलेला आहे.
हा. अरे वा. आणि आज ती पण परत एकदा सिद्ध केलं आहे का नाही?
हो
गाडी पण ती चांगली आहे ना.
हो,
कोणी केलं होतं मामानेच नियोजन?
सगळं नियोजन मामाच करतात.
आज मामा आले त्याच्याबद्दल काय बोलायला येत नाहीत मामा शक्यतो.
नाही ते कधी येत नाही, पण मी जेव्हा त्यांना आता त्यांना घरची बी कामं असतात, घरी पण गाई म्हशी आहे, दुधाचा धंदा आहे, जेव्हा टाइम भेटतो ते त्यांचे सहकारी मित्र येतात.
हा बरोबर, हा हो हो बघितले. हा. हम्म. उद्याच नियोजन काय मोलशेटच्या बर्थडे तुमच्या सगळ्या टीमचं?
नाही आता त्यांचा बर्थडे आहे आज, बैलांनी त्यांना बर्थडे गिफ्ट दिलं.
हा पण हा बा बैलांना काय डेट दिलं, तुमचं काय काय नियोजन आहे उद्याच्या गोट्यावरची?
नाही आता आपण पण आता त्यांचा बर्थडे साजरा करणार, केक वगैरे आणणार, केक वगैरे कापणार, बाकी काय नाही.
हा हा कारण आज बकासूरमुळे मोहिल शेटचं तुमचं सगळ्यांचंच नाव झालं आहे ना.
हो,
आज सगळी म्हणजे जे पुढे यायला लागली, सगळी काढायला लागली, काय सांगा त्याच्याबद्दल?
नाही बैलामुळं आपलं म्हणजे या क्षेत्रात आपल्याला कोण ओळखत नव्हतं, ते आपल्याला बैलांनी ओळख करून दिली.
हम्म. हम्म.
आज जिथं जाईन तिथं आपल्याला म्हणजे बकासुर सोबत असतात, बकासुर संघ हे ते म्हणजे विचारतात आपल्याला बैलामुळे सगळे.
हम्म. आहे का नाही लगेच?
हो हो.
हा दे त्याच्याकडे जरा बोल, काय म्हणशील
काय आनंद आहे, बैलांनी एक नंबर केला.
बाकी? आता बैल जाईल तर आपलं एक नंबर चालूच असतं आहे ना बैलाचं, पण बैलांचे नाव दिले हे म्हणले त्याच्याबद्दल काय बोलशील?
हा, काय आनंद वाटतो आपल्याला, लोक ओळखतात.
हम्म.
आज होय रे, आज जेव्हा तुम्ही पुण्यात बिण्यात संध्याकाळी फिरायला जाता तर तुम्ही लेट जाता ना सांगितलं मला, काय काय होतं म्हटलं म्हणजे आपलं प्रेम.
हो. नाही मग आता शेट असतील, परत आप- आपले वैभव मामन ते असतील, कुठं जायचं म्हणलं की लगेच त्याचे फॅन फॉलोअर्स येतात, फोटो वगैरे म्हणतात.
हा हा हा.
मग तिथं गर्दी होती, मग थोडास हे होतं, पण आपल्याला पण आनंद आहे की त्याच्यामुळे आपल्याला एवढे लोक ओळखतात.
आता तुम्ही सगळे मोबाईल शेट, तुम्ही ही सगळी तुमच्या गावातली सुसगावमधली सगळी अं, म्हणजे एक काय होतं बकासुरच्या आधी काय नाव नव्हतं आहे ना, आणि अचानक एवढं फेमस काय सांगाल, आज गावाचं पण नाव झालं त्याच्याबद्दल.
नाही, म्हणजे आधी पण आपली बैल पळायची, कबीर्या सावकार वगैरे, पण अं, ह्यो जेव्हा म्हणजे आपल्या दावणीला झाला तेव्हा त्याने म्हणजे सगळं आपलं पारणच फेडलं त्यांनी,
हो सावकार माहिती आहे मला. हम्म. दिवसच बदली झाले आहे ना सगळे,
सगळं बदल म्हणजे बदललं, डायरेक्ट आयुष्यच बदललं त्याने अख्खं.
आहे ना. आज बकासुर झाला, तुम्ही झाला, आहे ना, सगळे तुमचे मित्र त्याकडे दे जरा द्या.
हो.
शेठ बोला, हसलंच पाहिजे ना शेठ, हा? काय सांगशीलच, कारण तुम्ही पण तेवढेच मोठे हिरो आहे बरं काय ना, पुढे धरण्यापेक्षा तर मित्रांनो ही सगळी पुढे धरायचं आहे ना बकासुर.
काय नाही, बैलांनी एक नंबर केलाय.
काय सांगशील बोल की.
काय बैलांनी आज एक नंबर केला. जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा गाडीने एकच नंबर केलेला आहे आणि गाडी एक नंबर पळते.
हम्म हम्म
सलग सहा मैदानात एक नंबर करणार जोडी.
जेव्हा चिक्या घातला तेव्हा एक केलाय ना.
हो.
एक केलेला आहे.
आता मला हम्म.
बाहेर घेतो आणि एक तीन चार वाजेपर्यंत बैल उन्हालाच असतो बाहेर.
मित्रांनो ह्यांचं पण तेवढंच मानलं पाहिजे का शेठ, का मी बघतो की तुम्ही खाली खाली जाण्यापेक्षा तुम्ही दोघं ते काय ते पुढे धरायला येणार पहिल्यापासून कंटिन्यू.
हो.
बकासुर पळतोय तेव्हापासून तुम्हीच पुढे धरायला आहे ना.
म्हणजे आप, आपल्या प्रत्येक पोराला काम नेमून दिलेलं आहे की प्रत्येकाने तेच करायचं म्हणून.
हा, पण तुम्ही सगळं पुढे धरायचं बऱ्यापैकी बघताय ना.
हो.
आणि आज त्याचं नाव आणि पुढे धरणं पण मी बघतोय असं की सुखाचं नाही ती गोष्ट आहे ना, जेव्हा पळून येते स्पीड न तेव्हा मेन ते असताना गाडी कुठे गेली काय गेली बघायचं आहे ना.
हो. नाही. आता वर इतक्या गाड्या आहेत, त्या त्या गाड्यांमध्ये पण धरणं अवघड जातं, पण ते आपलं आता सवय झाली म्हणून काय नाही.
हा चालतंय, तुम्हाला पण शुभेच्छा बरं का पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
धन्यवाद.